चोक चोक खोडील तो तो बघ बघ हे का, हे बघ काय.
लात मारून गेला आणि त्याने बी पाय धरले.
तेच ना, मग काय कारण आहे का त्याला भांडणाचं? तो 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 अरे या दोघाला नुसतं दिवसभर कुदायला पाहिजे असं.
धुप्पू धुप्पू. म्हणून शेजारी नाही झोपत, एक हॉलमध्ये असतं आणि एक बेडमध्ये असतं.
तो तो ते बघ मस्ती, ते बघ मस्ती.
असे जवळ बसले की भांडणं असतात नुसती मस्तीन भांडणं, कारण नसतं ना. थोड्या वेळाने प्रेम बी चालू होते लगेच.
काहीच नाही, त्यांचं उगाच असं चाललंय हा, मस्तीमध्ये चाललेला विषय हा.
ब्राउनी जाऊन मिटवत नाही.
नाही थांब, नाही त्यांचं काय होतंय हो जरा स्वतःला मिटवतील ना. नाही, हे बारकं खोडील आहे पण ते ना, ते बबड्यावर खिडकीत बसला असताना त्याला हे केलं त्याने. तर बाबड्या जाऊ दे ना, दे ना सोडून दादा, दे ना सोडून. आता काय लावून धरलं एवढं? तो कसं खालून उड्या मारतोय त्याच्या अंगावर.
आता मिटलं शंभू,
मिटत नाही,
बाहेरला ना मिटलं का?
नाही मिटत. जा त्याच्या मागं, पळ पळ,
जाणार ना, गप नाही बसत तो. खाली नाही रे बाबा, बाहेर गेलाय ते बघ.
बाहेर गेलाय तो. ब्रावनी यो, तिला तर काय बोलावं का नाही तेच झाले.
बोलत नव्हती ती, आता लय बोलायला लागली.
ए काय करते मग? त्यांचे भांडणं कोण लावली? तू लावते का भांडणं? हा नाही.
काल आलेली ती माझी मैत्री पण म्हणली, मैत्रीण म्हणली ब्राउनी खूप आता मान खेळली आहे. म्हणलं हो, येऊन बोलती गोंजी घर
हम्म, तिला हेच पाहिजे असतं ना. हां, तुला हेच पाहिजे आहे ना? बस का आता, का अजून कलायची मसाज? टोक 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 टोक, दुपू दुपू
वर नको तिला, इकडे पाहिजे.
पोट.
काय
काय काय ग?
ते बघ, वर गेलं की धुप्पू धुप्पू. बाबा हात वर नाही.
टोक. वा रे वा, हेच काम करीत बसतो मी, मला दुसरे कामच नाहीत.
चला पप्पावर तुम्ही ऑफिसला जा. हा, तू ऑफिसला जा ब्राउनी.
आ बस आता, लय आलं तुझे नाटकं. तिच्याकडून पण माझ्याकडून पण दोघा दोघाकडून मसाज लागते हिला. ही नुसती दिसायला गरीब आहे ही. ती काय करते ते थांब, त्यांच्याकडे बघू दे मला. तो इकडे तमाशा चालू आहे. अयो का रे बाबड्या, काय विषय? थांब थांब इकडे तू थांब जरा.
ए ए करामती, हं तुला नाही गप्प बस वाटत का रे? गप नाही बस वाटत का रे तुला? हां हां तो ते बघ कसलं कसं कसं चतुरपणा करते, कसं चतुरपणा करतोय कसं. हां कांगारू नाटकं तर किती करतोय, गरीब असल्याचा आवाज आणतो बघतोय. अरे गरीब आहे का तू? गरीब आहे तू? गरीब आहे? हं गरीब आहे का तू? अरे ए गरीब, माझ्या नको नादी लागू तू, कळलं का? हं मी तुझ्या बापाचा बाप आहे, लक्षात ठेव, कळलं का? माझ्या नको नादी लागू, मस्ती नाही करायची माझ्याशी, कळलं ना? ए ए पोरा, तुला ना खरा चॅम्पियन बॉक्सर बॉक्सरच बनवतो मी. शंभू लय खतरनाक आहे तू बॉक्सर माझा, असं बॉक्सर असतो तू, पुष्क्या असा बॉक्सर बनवतो तुला मी. खोडील. अरे ए बेल्ट, अरे बेल्ट आहे ते, अरे सोड की, ये की असलं खोडील करतो. गेलं पळून.
ब्राउनी कुठे गेली? ए ब्राउनी कुठे आहे का ब्राउनी?
आली बघ.
अजून बाय आली होय.
आव.
मामाने बोलावलेलं कन्या होय तू ना. हुशार पोरगी आहे माझी, उच्चान पोरगी, म्याव म्याव करत आली.
जरा ऐकतेत पोरं.